नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, चला तर बघूया नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. आतापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे बाजार भाव. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल.
येवला दरसूल उन्हाळी कांदा बाजार भेटले कायम कायम दर पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार सहाशे पाच रुपये क्विंटल. नाशिक उन्हाळी कांदा बाजार भेटले कायम कायम दर तेवीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सव्वीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल. लासलगाव उन्हाळी कांदा बाजार भेटले कायम कायम दर सोळाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौतीसशे साठ रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पस्तीसशे बेचाळीस रुपये क्विंटल. लासलगाव निफाड उन्हाळी कांदा बाजार भेटले कायम कायम दर सोळाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पस्तीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर छत्तीसशे रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा बाजार भेटले कायम कायम दर पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौतीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे एक रुपये क्विंटल. सिन्नर उन्हाळी कांदा बाजार भेटले कायम कायम दर पंचवीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सव्वीसशे दहा रुपये क्विंटल. सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा बाजार भेटले कायम कायम दर पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे नव्याण्णव रुपये क्विंटल. चांदवड उन्हाळी कांदा बाजार भेटले कायम कायम दर चौदाशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपये क्विंटल. मनमाड उन्हाळी कांदा बाजार भेटले कायम कायम दर अकराशे एकोणावीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौतीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पस्तीसशे बावन्न रुपये क्विंटल. मित्रांनो, ह्या आहेत आत्तापर्यंत आलेले मा नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. चलत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.